नमस्कार, माझं नाव शिंदे सुधाकर कचरू, प्राथमिक आश्रमशाळा वारोळा. यापूर्वी मी शाळेमध्ये जेव्हा शिकवत होतो ते जुन्या पद्धतीने शिकवत होतो. शिकवत असताना मला पाहिजे तेवढे परिणाम त्या ठिकाणी जाणवत नव्हते. पण ज्यावेळेस आमचं प्रशिक्षण पूर्ण झालं, प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला प्रशिक्षणामध्ये कशा पद्धतीने मुलं स्वतः शिकतात हे शिकवलं. त्यावेळेस आम्ही शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थी माझे एकूण चौथीच्या वर्गामध्ये 80 विद्यार्थी होते. या 80 विद्यार्थ्यापैकी फक्त 45 विद्यार्थ्यांनाच वाचन येत होतं. मग त्यावेळेस आम्ही काय केलं, अध्ययन स्तर निश्चिती केली. अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर विद्यार्थ्याचे असर, नास, पिसा असे स्तर निश्चित केले आणि स्तर निश्चिती केल्यानंतर असर लेवलच्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना असर लेवलच्या आव्हानं दिले, नास लेवलच्या विद्यार्थ्यांना नास लेवलचे आव्हान दिले आणि पिसा लेवलच्या विद्यार्थ्यांना पिसा लेवलचे आव्हान दिले. त्यानंतर असर लेवलच्या विद्यार्थ्यांना मराठी वाचन करत असताना त्यांची ज्यावेळेस स्तर निश्चिती केली त्यावेळेस मुळाक्षरं येणारे विद्यार्थी वेगळे, बाराखडी येणारे विद्यार्थी वेगळे, जोडाक्षरं येणारे विद्यार्थी वेगळे आणि त्याच्यानंतर जोडशब्द येणारे विद्यार्थी वेगळे, असे विद्यार्थी वेगळे करून त्यांना त्याच्या पुढील स्तर ज्या मुलांना बाराखडी येते त्या मुलांना मुळाक्षराकडे नेलं, मुळाक्षरावाल्यांना बाराखडीकडे नेलं, त्याच्यानंतर त्यांना जोडशब्दांकडे नेलं, जोडशब्दावाल्यांना मुलांना वाक्याकडे नेलं आणि वाक्याकडे नेऊन त्यांचं वाचन पूर्ण करून त्यांना 100% FLN आम्ही आमच्या शाळेचं पूर्ण केले. म्हणजे आम्ही पेअर लर्निंगमध्ये, ग्रुप लर्निंगमध्ये मुलांचा अभ्यास घेऊन शाळेचं या नवीन भविष्यवेधी शिक्षणाचा उपयोग करून FLN 100% पूर्ण केले.